आज 2 दिवसानंतर क्रिशाला आंघोळ घातलेली होती. सर्दीमुळं तिला काय आंघोळच घातली नव्हती. तर आम्ही बघा असं आंघोळ झाल्यावर हसायला लागतो बरं काय, डायरेक्ट रडत बिडत काय नसतो. मग काय क्रिशाला झोपवलं आणि दोन्ही दिदी पण शाळेत गेलेल्या होत्या तिच्या. मस्त गरम गरम चहा पिऊन घेतला आणि म्हटलं आता आपलं कामाला लागावं. मग काय पटापटा आपल्या कामाला लागले, झाडू वगैरे भांडी घासून घेतले, कपड्यांच्या घड्या होत्या त्या पण मारून घेतल्या, झाडांना पाणी पण टाकून दिलं होतं. आणि आपण जे झाडं लावले त्यांना असं कळ्या आलेल्या, फुलं आलेल्या खूप छान वाटतं ना. मग काय मस्त पाणी टाकलं आणि मग दीदीची वेळ झालेली होती, मग दीदीला घ्यायला गेलो क्रिशाला घेऊन. तर असं गाडी भेटली तिथं आम्हाला 10 रुपये सेल लावलेला होता, त्या काकू बसलेल्या होत्या. तर शौर्या म्हणे मला हेच घ्यायचं आहे. मग काय तिला ते घेऊन दिलं, काय डायरी वगैरे होती ती. आणि मग आमच्या शेजारच्या काकू भेटल्या, लगेच त्यांनी क्रिशाला घेतलं. क्रिशा आमची लई लाडकी बरं सगळ्यांची, जे येईन ते घेत आहे. मग घरी आलो आणि इकडं मॅडमला आमच्या असं बनाना खायला दिला होता. आणि मग स्वयंपाकाला लागले ना संध्याकाळच्या, म्हटलं आता काय बनवावं, तर म्हटलं आता सोयाबीनची भाजीच बनवावी. मस्त कांदा, टोमॅटो, लसण सगळं लाल करून घेतलं होतं आणि मग बारीक मिक्सरमधून काढलं आणि मस्त तेलामध्ये होऊ दिलं. छान तेलात मसाला लाल होऊ दिला. त्याच्यानंतर सोयाबीन भिजवलेली अशी त्याच्यात सोडून दिली होती आणि त्याला पण छान शिजू दिलं आणि मस्त थोडंसं पाणी टाकलं, खूप छान झाली होती टेस्टी. काजू पण टाकले होते आणि त्याच्यात एक बदाम पण पडला होता माझ्याकडनं. मग काय चपात्या करून घेतल्या आणि पोरींना गरम गरम जेवायला दिलं. मग अशा पोरी इकडे जेवण करत होत्या, पोरींची जेवणं झाले. आणि आमच्या दीदीला आज सायन्सचा प्रोजेक्ट करायचा होता, तर तिने असे ते फुफ्फुस बनवलेले होते. तर कसा वाटला प्रोजेक्ट आमच्या दीदीचा हे बघा. आणि क्रिशा अशी पप्पासोबत इकडं गप्पा करत होती, मस्त पप्पाच्या फोटावर.